नमस्कार मित्रांनो, बिनधास्त बोल या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. जसं की तुम्ही बघत आहात की इथं नुसताच गळाला मासा लागलेला आहे, पण हा गळाला मासा लागण्यासाठी भरपूर कष्ट घेतलेले आहेत मित्रांनो. मग जसे की तुम्ही मागं बघू शकत आहात, ही नदी आहे आणि त्या धरणाजवळ पायरीवर माणसं बसलेले आहेत आणि त्यांनी गळ टाकून बसलेले आहेत वाट बघत गळाला मासा लागण्याची. आणि आम्ही तेव्हा जेव्हा इथं पोचलो तेव्हा नुसताच गळाला मासा लागलेला आणि आम्ही व्हिडिओ कॅप्चर केला हा. आणि जसे की तुम्ही बघत आहात की मासा गळाला लागल्यानंतर इथं काढून ज्यावेळेला काढला तेव्हा माशाची धडपड चालू होती आणि त्याला पकडायला येत नव्हतं, कारण ते एकदम गुळगुळीत असतोय, पकडला की हातातनं निसटत होता. तुम्हाला दिसत असू शकेल की पूर्णपणे मासा असा तडफडत होता आणि पकडण्याचा प्रयत्न चालू होता इथं. त्यानंतर आम्ही त्यांना हाक मारली व रिक्वेस्ट केली की हा मासा आम्हाला तुम्ही दाखवा, आम्ही व्हिडिओ करत आहेत आणि आम्हाला पण हातात घेऊ द्या, कारण याची आवड सर्वांनाच असते, आम्हाला देखील होती. आणि त्यांनी काहीच आम्हाला नाही वगैरे न म्हणता आमच्या हातात लगेच मासा दिला मित्रांनो, तुम्हाला दिसू शकत आहेत. आणि हा मासा आमच्या हातात आहे. तर जसं की छान म्हणजे एक वेगळाच अनुभव होता हा मित्रांनो आमच्यासाठी. आणि त्या म्हणजे यातूनच यांचा रोजगार होतोय, यांना काय आपण बोलू शकत नाही. मासेमारी हा सगळीकडेच व्यवसाय असतो, पण हे पकडण्याचे देखील एक कौशल्य आहे, ते आज आपल्या या व्हिडिओ माध्यमातून तुम्हालाच्यापर्यंत पोचवायचं होतं. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांच्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.